हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर मी आज आले आहे गावाला आणि ही आमच्या घरासमोर लावलेली आहेत गुलाबाची फुलं. तर कशी आहेत हे कमेंटमध्ये सांगा. तर आज आपण पाहणार आहोत हादग्याच्या फुलांची रेसिपी. तर घरासमोर हादगा आहे, त्याची फुलं सासूबाईंनी काढून ठेवली होती, तर आजच त्याची रेसिपी आपण पाहणार आहोत. तर ही एवढी सगळी हादग्याची फुलं मी घेतली आहे. ती फुलं मी आता सगळी स्वच्छ 1-2 वेळा पाण्याखाली धुवून घेणार आहे. तर इकडे मी ते फुलं चांगली धुवून घेतली आहेत आणि सगळे पाणी त्याच्यामधून काढून घ्यायचे आहे व थोडेफार पाणी राहिले असेल तर ती फुलं कापडावरती टाकून घ्यायची आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये थोडेफार पाणी असेल तर ते निघून जाते. व त्यानंतर इकडे मोठे मोठे रफली चॉप करून घ्यायचे आहे. तर त्यानंतर आपण इथे 1 वाटी लसूण घेतला आहे. लसूण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर कमी जास्तही करू शकता. त्यानंतर मी इकडे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याही आपण बारीक चिरून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या इकडे मी बारीक चिरून घेतल्या आहेत. तर ह्या हिरव्या मिरच्या शेतातल्याच आहेत, त्या खूप तिखट नाही आहेत, त्यामुळे मी थोड्या जास्तच घेतल्या आहेत. इकडे मी 2 चमचा तेल टाकून त्यामध्ये कापलेल्या हिरव्या मिरच्या आणि कापलेला लसूण चांगला लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. तर इकडे आपला हिरवी मिरची आणि लसूण लाल परतला गेला आहे. तर त्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं चिरून टाकली आहेत. डायरेक्ट टाकले की सगळेजण काढून टाकतात, त्यामुळे मी बारीक चिरून कढीपत्ता टाकते, त्यामुळे कढीपत्ता खाल्लाही जातो. तर त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कापून ठेवलेली हादग्याची फुलं ॲड करणार आहोत व ते सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता इकडे सगळं मी मस्तपैकी मिक्स केलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. मीठ शेवटच टाकायचे, मिठामुळे जास्त पाणी सुटते, त्यामुळे शेवट ॲड करायचे आहे. मीठ ॲड केल्यानंतर त्याच्यावर 5 मिनटं मी झाकण ठेवून देणार आहे. झाकण ठेवल्यानंतर 5 मिनिटांनी मटकीची डाळ मी ॲड करायची विसरले, तर झाकण काढून मटकीची डाळ त्याच्यामध्ये ॲड केली व त्यानंतर परत झाकण ठेवून दिले व एक 5 मिनटं त्याला शिजून द्यायचे आहे. 5 मिनटात डाळ चांगली वाफळते व छानपैकी इकडे आपली हादग्याची फुलं रेडी आहेत. तर चला आता इकडे आपण पालक वरण भरून घेऊया.
त्याच्यामध्ये कढईमध्ये मी 2 चमचे तेल, त्याच्यामध्ये कढीपत्ता, टोमॅटो आणि लसूण ॲड केला आहे. हे टोमॅटो गावरान आहेत, छोटे छोटे आपल्या शेतातच आहेत. तर हे सगळे मी त्याच्यामध्ये टाकून घेऊन सगळे मिक्स केले आहे. व इकडे मी वरणामध्येच पालक शिजायला टाकला होता. रोज रोज पालक सगळे कुणीही खात नाही, मुलंही खात नाही, त्यामुळे वरणामध्ये पालक शिजवला की रोज खाल्ला जातो. व त्यानंतर मी सगळं त्याच्यामध्ये टाकून दिलं आहे व चवीनुसार मीठ घातलं आहे. तर इकडे आपले पालक वरण रेडी आहे. तर इकडे मी आता ताट लावून घेत आहे. तर त्याच्यामध्ये हादगेच्या शेंगा, हादगेची केलेली फुलं आणि पालक वरण आणि ज्वारीची भाकरी टाकत आहे. आणि त्यानंतर इकडे पांढरा भातही केलेला आहे, तर तोही ताटामध्ये लावून घेत आहे. तर तुम्हाला आजचे जेवण कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास Like, share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.